किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये च्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आता जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. तर आज तर त्यांच्या माध्यमातून आज चोवीस फेब्रुवारी रोजी देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं वितरण बिहार येथील कार्यक्रमानिमित्त होत असताना वितरणाच्या कार्यक्रमाचे एक प्रक्षेपण नागपूर येथे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये चालू होतं. तर देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचं भाषण जेव्हा चालू झालं तर त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आम्ही शेतकरी बांधवांना केंद्र सरकारच्या धर्तीवर एक महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्र राज्यामध्ये राबवली, ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, ती म्हणजे पी एम किस नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या योजनेचा आम्ही सहावा हप्ता शेतकरी बांधवांना आता सहाव्या हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत आणि सहावा हप्ता शेतकरी बांधवांना आम्ही दोन ऐवजी तीन हजार रुपये देणार आहोत. आणि शेतकरी बांधवांना महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना वार्षिक बारा ऐवजी आता पंधरा हजार रुपये येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते बिहार येथील एका कार्यक्रमानिमित्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं सॉरी पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते बिहार येथील कार्यक्रमानिमित्त झालेलं आहे. आणि देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बावीस हजार कोटी रुपयाच्या वितरण पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत, पण शेतकरी बांधवांना दोन दिवस एक ते दोन दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण होते. तर शेतकरी बांधवांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये प्रचार दरम्यानमध्ये प्रचार सभेमध्ये महायुतीच्या नेते नेत्याकडून म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की आम्ही नमो किसान सन्मान निधी योजनेमध्ये वाढ करणार आहोत आणि ती वाढ आता येणाऱ्या सहाव्या हप्त्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ती वाढ होणार आहे. दोन ऐवजी आता तीन हजार रुपयाचा शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता येणार आहे. आज पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण होत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण नागपूर येथे दाखवण्यात येत होतं. तर त्या कार्यक्रमात कार्यक्रमानंतर बोलताना देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आम्ही पी एम नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दोन ऐवजी आता तीन हजार रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा हप्ता एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता दोन ऐवजी तीन हजार रुपयाचा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिले नमोचे सहा व पी एम किसानचे सहा असे म्हणून शेतकरी बांधवांना बारा हजार रुपये येत गेले. तर आता या या हप्त्यामध्ये वाढ होऊन शेतकरी बांधवांना पंधरा हजार रुपये वार्षिक महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना येणार आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याच्या वितरणाच्या कार्यक्रमात बोलताना सांगण्यात आलं आहे. तोच व्हिडिओ आपण या चॅनल आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.